Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण पापलेट फ्राय आणि कोळंबीचं कालवण बनवणार आहोत. तर मी इथे घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेले आहे, तेल घेतलेलं आहे, मिरची, कोथिंबीर, आलं लसूणचा ठेचा करून घेतलेला आहे मी, लिंबू घेतलेलं आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपण सगळे मसाले मिक्स करून घेऊया पापलेटला लावण्यासाठी. ते ठेचा घेते पहिले. हळद घालायची अर्धा चम्मच, घरगुती कोळी मसाला घ्यायचा आहे, दीड चम्मच घेतलेला आहे मी. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं आहे याच्यातच. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता पापलेटला आपण लावून घेऊया. छान असं पापलेटला आपण लावून घ्यायचं आहे मसाला दोन्ही साईडनी. आता मसाला लावून झालेला आहे आपल्या पापलेटला. आता मॅरिनेशनसाठी आपण अर्धा तास तरी ठेवायचं आहे. जर घाई असेल तर तुम्ही ताबडतोब सुद्धा तळू शकता. हे ओला ओला खोबरा घेतलेला आहे मी पाववाटी, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे अशी देठासकट कापून. शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि बटाटा घेतलेला असं सोलून. घरगुती कोळी मसाला घेतलेला आहे एक चम्मच, हळद घेतलेली आहे, तेल घेतलेले आहे, कोकम घेतलेले आहेत पाच सहा आणि लसूण ठेचून घेतलेले आहेत चार पाच पाकळ्या मी, आणि मीठ घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता वाटण तयार करून घेऊया. थोडंसं पाणी ॲड करून आपण वाटून घेऊया वाटण. ते वाटण मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता कढई गरम झालेली आहे, तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपण लसूणची फोडणी करायची आहे.
थोडं तेलावरती परतायचं लसूण. त्याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालते पहिले, घरगुती कोळी मसाला घालायचा आहे. मिक्स करायचे मसाले. त्याच्यामध्ये आपण वाटण तयार केले ते घालूया. तर वाटण थोडं एक मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण वाटण वाटलेलं आहे, त्याच भांड्यामध्ये मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर पाणी घालूया एक ग्लास, मिक्स करून घेते. अजून एक ग्लास पाणी ऍड करते मी. तर शेंग आणि बटाट्याचे तुकडे घालूया याच्यामध्ये. आता आपण शेंग आणि बटाटा शिजे तोपर्यंत आपण झाकण देऊन वाफ काढूया. पाच सहा मिनिटं झालेले आहेत. कालवण छान उकळते बघा, पण शेंग आणि बटाटा अजून शिजलेला नाही. त्यामध्ये आपण कोकम घालूया आणि मीठ घालूया चवीनुसार. आता अर्धा तास झालेला आहे, पापलेट छान मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण फ्राय करूया. तवा गरम झालेला आहे, तेल घालायचं आहे आपल्याला. आता आपण पापलेट घालूया तळायला. जेवढे आपल्या तव्यात राहतील एवढी घालायची आहे. सध्या मी दोन फ्राय करून दाखवते तुम्हाला. जास्त गर्दी करायची नाही फिश फ्राय करताना, तर तुटून जातात. आता एका साईडने एक मिनिट आपण फ्राय करूया, नंतर आपण पलटी करून घेऊया.
आता एक मिनिट झालेले आहे, पलटून घेऊया. असं छान पलटून घ्यायचं आहे. ह्या, ह्या साईडने सुद्धा आपण एक मिनिट फ्राय करून घेऊया. तर साईडने थोडं तेल सोडायचं आहे, तर तेल पसरवून घ्यायचं आहे सगळ्या साईडने. आता एक मिनिट झालेलं आहे, आपण परत पलटूया. असे एक एक मिनिटांनी पलटत राहायचं शिजत तोपर्यंत. पाच सहा मिनिटात आपले पापलेट फ्राय होतात. पाच सहा मिनिटं झालेले आहेत, आपण कालवण बघूया. बटाटा आणि शेंग आपले शिजलेले आहे, आपण कोळंबी टाकूया याच्यामध्ये आता. आता कोळंबी मी स्वच्छ करून घेतलेली आहे, त्याला चांगले सोडे वगैरे काढून घेतलेले आहेत. आता आपण कालवणमध्ये घालूया कोळंबी. हे बघा, छान असं कालवण तयार होते. आता कोळंबी सुद्धा शिजायला वेळ नाही लागत. आता अगदी दोन तीन मिनिटातच कोळंबी आपली शिजणार आहे. दोन ते तीन मिनिटं आपण वाफ देऊया परत. तर पापलेट बघा परत पलटून घेऊया. हे बघा, असा छान कलर आला पाहिजे. आता परत ह्या साईडने सुद्धा आपण एक मिनिट शिजून घ्यायचं. असं तीन चार वेळा करत राहायचं, म्हणजे दोन्ही साईडने छान शिजलं जाते. आता आपले पापलेट बघा फ्राय झालेले आहे, हे बघा मी काढून घेते. आणि अशा प्रकारे सगळे पापलेट फ्राय करून घेते. तीन चार मिनिटं झालेले आहेत. हे बघा छान उकळते कालवण.
कोळंबी शिजायला वेळ नाही लागत म्हणून मी शेंगा आणि बटाटे पहिले शिजवून घेतलेले आहेत. आता बघा कोळंबी सुद्धा आपली शिजलेली आहे. आता छान आपलं कोळंबीचं कालवण तयार झालेलं आहे. तर गॅस बंद करते मी. हे बघा छान दाटसर असं कालवण तयार होते. अशा प्रकारे आपले शेंग बटाटा घालून कोलंबीचं कालवण आणि पापलेट फ्राय तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की बनवा. रेसिपीला नक्की लाईक करा आणि Koli Kitchen Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.